हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तरी आहे सकाळची वेळ आणि सगळ्यांची सकाळची गडबडच असते, तर तशीच गडबड चाललेली आहे. आणि त्यात काय झालेलं आहे तर पूर्ण घर भरलेलं आहे, पाहुणे पण आलेले आहेत, त्याच्यामुळे आंघोळ्यांची गडबड चाललेली आहे. आणि इकडे चाललेली आहे गडबड ती कशाची, तर शेतामध्ये जाऊन स्वयंपाक करायचा आहे, तर त्याचीच गडबड. जसं की काल सवाशीण झाल्या होत्या, तर आज मोंड्यातला कोंबड्याचा मान आहे, तर तीच भराभरी चाललेली की काय भांडी न्यायची, काय तिथे लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत, तेल, कांदा, मीठ सगळ्यापासून आठवणीनं भरून घ्यायला लागतं. तर तेच चाललेलं आहे. वाटण वाटण्याची तयारी, कोण खोबरं किसतंय, कोण कोथिंबीर निवडते, कोण काय करते, तर अशी गडबड चालली आहे. आणि मुलांचं चाललेलं आहे आंघोळ्या करून तयार करायची पटापट. चला मग आता आम्ही आज शेतामध्ये मान देतो आणि तो गौरीसाठी असतो. मी गौरीसाठी जे बोललेला आहे त्याचा मान आहे हा. तर कोणाचा नाश्ता झाला आहे, कोण काय करते, कोण काय, असं चाललेलं आहे सकाळचं. तर बाकी मी तर आरामच करत आहे. आणि इथे माझे दीर आले होते मला भेटायला, म्हणजे त्यांना माहिती नव्हतं माझं ऑपरेशन वगैरे झालेलं. नंतर त्यांना समजलं, मग ते म्हटले की चला भेटायला जाऊ म्हणून. इथं दीर आणि जाऊबाई आलेले आहे, म्हणजे ह्यांच्या मामाचा मुलगा आणि सूनबाई असे आहेत ते. तर ते आले बघायला मला. मग आम्ही इथे गप्पा मारत बसलो होतो बराच वेळ. आणि बाकी तर तयारी काय सगळ्यांनीच केलेली आहे. माझं तर काय नुसतं बसायचं काम आहे, बसून पण कंटाळा आला आहे, पण काय करणार, तब्येत साथ देत नाही आहे म्हणून काय करणार, सगळ्यांचं ऐकायला पण पाहिजे. तर इथे जो माझ्या दिराचा मुलगा आहे, ज्या शाळेत शिकतो, तर त्या शाळेमध्ये या गावातली मुलं पण जातात, तर ती त्याला भेटायला आली आहे. आणि आज रिझल्ट पण होता, तर रिझल्ट घ्यायला गेले होते ते, तसेच मला भेटायला पण आले. तर म्हणतायत की तुला किती मार्क वगैरे पडले, आणि सगळे भेटायला आले की कसं काय म्हणून इथे कसं काय आलं, त्यांना माहिती नाही आहे. तर इथे बघा किती घर भरलेलं आहे मुलांनी छोट्या छोट्या, आणि गप्पा गोष्टी चालतात. आणि त्यांचे छोट्या मुलांचे ना गप्पा गोष्टी वेगळ्याच असतात, काय बोलतात ना काय नाही, ऐकत राहावंसं वाटतं. तर थोड्या वेळाने ते गेले आणि नंतर मग आम्ही मोंड्यामध्ये आलो. तर ह्यांची तयारी चाललेली होती मान देण्याची, चिकन वगैरे शिजवण्याची. ते भात घातला होता आणि जेवणाची तयारी चाललेली होती.
पाहुणं बसलं.
काय माहितीये का, ए आज नैवेद्याला वाट ठेव, तो घरचे जेवायला वाटा.
काय बोलतात?
पाणी टाकायला पाहिजे ना पाणी.
ह्यो कुठे गेला? हा.
तर इथे मोठ्या सासूबाई आणि त्यांची सुनबाई आली आहे, ओटी भरायचं सामान पण आणले आणि पोळ्यांचा स्वयंपाक केला होता त्यांनी, तर ते आणलेलं आहे. आणि इथे आम्ही भेळ तयार करण्यासाठी कुरमुरे आणि फरसाण आणला होता आणि कांदा वगैरे कापून भेळ तयार केली, कारण का स्वयंपाक व्हायला वेळ लागेल तोपर्यंत म्हटलं चला मुलांना भूक पण लागलेली असेल, तर भरपूर अशी भेळ तयार केली आणि सगळेजण बसलो होतो खायला.
कर ताई.
आणि थोड्या वेळाने मग ह्यांचं चाललंच होतं की जेवणाची तयारी वगैरे.
ओम्या.
पहिले कोंबड्याचा मान देऊन रस्सा तयार करतात आणि मग रस्सा प्यायला देतात आणि मग नंतर आहे ना
ब्रो. यो ब्रो.
आचारी
चिकन शिजवतात, असं असतं.
आचारी विचारी.
तर रस्सा शिजलेला आहे, तर सगळेजण रस्सा प्यायला घेतला आहे, सगळ्यांना रस्सा दिला पहिला प्यायला.
कसं ना ये. पे पे पे. पे ना.
सगळेजण म्हणतात की मस्त झाला आहे म्हणून. आणि या रश्श्याला चवच वेगळी असते, कसं पण करा पण ती चव वेगळी असते.
ताई. हा बघ. कशी पते?
काही म्हणा, शेतामध्ये जेवण केलेलं वेगळंच असतं.
ए तू ये. भवानी. हा, एक नंबर. आई, आवाज येते. <laughs> ए आई, आई म्हणजे म्हणजे ए म्हणजे आई ना. अहो, मीटर टाकला नाही त्यात.
पत्रावळी आणा ना एक.
झिंगेची खाते बघ.
हा जो मान आहे तो गौरीसाठी पुरलेला, पण काय दर वर्षी आहे ना आम्ही हा जो मान देतो तो सगळेजण एकत्र येतात, सगळी फॅमिली आहे ना एकत्र जेवण करून एकत्र जेवतात, ती मजा वेगळी असते. आता बघा सगळेजण एकत्र आले. गेल्या वर्षी तर सगळे एकत्र नव्हते, यावर्षी सगळे जण आले, एकत्र जेवले, मजा वाटली आम्हाला. आणि असं ना जरा बरं वाटतं, वर्षातून एकदा तरी सगळेजण एकत्र येऊन टाईम घालवतात एकत्र. नाहीतर कसं कोणाला टाईम नसतो, कोण कुठे असतो, कोण कुठे जॉबमुळे, आणि असं एकत्र यायला मिळत नाही. या निमित्त का नाही होईना सगळेजण एकत्र येतात, जेवतात वगैरे, चांगला फॅमिली टाईम एन्जॉय करतात. आणि खास आहे ना माझी नणंद आणि माझे नंदावे या कार्यक्रमासाठी आले होते, कारण का त्यांना आहे ना मान द्यायचा होता शेतामध्ये, त्यांना माहिती होतं, तर ते म्हटले नाही आम्ही येणार म्हणून. तर त्यांना खूप आवडलं की इथे असं येतात शेतामध्ये जेवण वगैरे करतात, तर त्यांना खूप मजा वाटली. आणि ते कधी आले ना की असं पाहुणे वगैरे म्हणून नाही, तर फॅमिली म्हणूनच असे मिळून मिसळून राहतात. आणि खरंच आम्हाला पण बरं वाटतं की ते असे आले तरी असं काही वाटत नाही, एकदम फॅमिलीमध्ये मिसळून जातात, काही फॉर्मॅलिटी नसतात, जसं की पाहुणे आले फॉर्मॅलिटी वगैरे असं काही नाही, घरातल्यासारखं ते मिसळून राहतात, मस्त वाटतं. तर हे बघा आता जेवण होतच आलं आहे आणि थोड्या वेळाने आता जेवायला घेऊच आम्ही पण आता.
जा. त्या पिशवी घे. पुढे ठेव.
बारीक पोरगी आता ज्याला मला आले तिला चारायला लावलाय.
आजच्या जा.
ए अंबानी, ए बंबानी, बघत पण नाही.
बंबानी, ए बंबानी, मामे बघ तुला मामा बंबानी बोलतोय.
ए भाकर घ्या का तुम्हाला?
मोठे इथं मीठ घ्यायला, मोठे मीठ घ्यायला लागल.
ए भाकर तुम्हाला नाही, हे घ्या. आहे ना भाकरी ज्वारीची पण आहेत.
ए ना भाजी रे सासूला पुरीला.
राहू दे, राहू दे, आम्ही घेतो.
तुला देऊ का?
ए रोहिणी, रोहिणी तरी बरीच केली ग. ए माझी बायको इकडे बघ. ए प्रचितीबाई.
तर आता इथे आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि जेवण खूपच छान झालं होतं, चवीला झालं होतं. आणि असं शेतावरती जेवण केलेलं आहे ना, ते खरोखर खूप छान आणि चवीला लागतं. आणि त्यातल्या त्यात चुलीवरचं जेवण म्हटलं की खूपच भारी. तर आता सगळेजण जेवण झालो, म्हणजे जेंट्स लोकं जेवण झाले, ती बसलेली आहेत आणि आता आम्ही सगळ्या लेडीज बसलो आहोत जेवायला. आणि आम्ही आता निवांत जेवायला बसलो, गप्पा मारत मारत आमची जेवण चालू आहे.
ए या नम्रतेने 4 भाकरी घातल्यात, 4 भाकरी 3 वेळा भात घेतला. त्या रोहिणीला अर्धी भाकर संप नाही. तिथं सासू आणि मेवणी बसले, त्याने अर्धा टोप खाली केला. <laughs> आईच्या गावात बघ. आणि बाबू रस्ता चांगला कालवंब पण पितात का काय या बाबू. ते बघ माझी आई, माझ्या आईची पायाच्या कोंबड्याच्या पायावर घसरले आणि आजारी बाई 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 इथं घसरून पडले. आणि ती मोठी आई बघ कशी निरकून निरकून मटण खाल्ला, ते हाडका काही साईडला काढल्यात बघ देवा. का रे देवा, बारीक बारीक थोडे थोडे पीस खाते पण ती कशी हाडका हाडका शेवटी काढले. असू दे, असू दे, असू दे.
तर अशीच आमची चेष्टा मस्करी चालू असते सगळं कुटुंब एकत्र आल्यावरती. आणि काही पण असं चेष्टा मस्करी चालू असते, कोण कोणाला पण काही पण असं कोणाला राग येत नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.